साबुदाणा न भिजवता, बटाटे न उकडता किंवा मग कुठलीही जास्तीची पूर्वतयारी न करता अगदी दहा ते पंधरा मिनिटात तयार करता येतील अशी मस्त खमंग कुरकुरीत उपवासाची भजी आज मी करते. तर नवरात्र जवळ येते, नवरात्रात बऱ्याच जणांचे संपूर्ण नऊ दिवसाचे उपवास असतात आणि मग ह्या उपवासाच्या दिवसात आपल्याला नेहमीचे तेच ते पदार्थ नको वाटतात. तर अशा वेळेस तुम्ही अगदी झटपट तयार होणारी ही भजी नक्कीच ट्राय करू शकता. तर ह्या भज्यांसोबत आहे ना तुम्हाला वेगळ्या अशी चटणीची सुद्धा गरज पडणार नाही, इतकी खमंग आणि चविष्ट लागतात. बाहेरून एकदम मस्त कुरकुरीत होतात आणि आतून तितकी सॉफ्ट जाळीदार ही भजी बनवून तयार होतात आणि बनवायला अगदी सोपी आहे. तर चला वेळ वाया न घालवता बघूया कशी करायची उपवासाची भजी. तर ही उपवासाची भजी बनवण्यासाठी ना सगळ्यात अगोदर इथे मी कढाईत अर्धी वाटी साबुदाणा आणि अर्धी वाटी भगर म्हणजेच वरीचे तांदूळ घेतलेले आहे. आता हा साबुदाणा आणि भगर मी तीन ते चार मिनिटांसाठी लो फ्लेमवर मस्त असा खरपूस भाजून घेणार आहे, साबुदाणा आणि वरीच्या तांदळातला कच्चेपणा जाईपर्यंत. तर हे बघा जवळपास इथे तीन ते चार मिनिट झालेले आहे, साबुदाणा आपला मस्त फुललेला आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि हे दोघंही आपण व्यवस्थित थंड करून घेणार आहोत आणि नंतर एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आहे. तर साबुदाणा आणि भगर मी पूर्णपणे थंड करून घेतली होती. आता मिक्सरच्या एका मोठ्या जारमध्ये काढून घेते आणि मिक्सरला आपल्याला ही रवाळ अशी वाटून घ्यायची किंवा दळून घ्यायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने मी हे साबुदाणा आणि भगरचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. किंचित रवाळ हे पीठ आहे, तुम्ही बघू शकत असाल, अगदीच बारीक पीठ आपल्याला करायचं नाहीये. तर पीठ तयार झालेलं आहे. आता इथे मी घेतलेले आहे दोन बटाटे. तर दोन मध्यम आकाराच्या बटाट्यांची साल काढून त्याच्या फोडी मी अशा पद्धतीने करून घेतल्या होत्या आणि ह्या फोडी स्वच्छ धुवून घेतल्या होत्या. तर ह्या बटाट्यातलं जास्तीचं पाणी मी काढून टाकलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं आहे. त्याचसोबत इथे पाववाटी पाणी घेतलेलं आहे आणि परत एकदा आपण हे सगळं साहित्य एकत्रित असं मिक्सरला दळून घेणार आहोत. बटाट्याच्या फोडी व्यवस्थित बारीक होतील, एकदम स्मूथ पेस्ट होईल अशा पद्धतीने आपल्याला दळायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीचं हे बॅटर आहे. तर आता तयार बॅटर इथे मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मिक्सरच्याच भांड्यात साधारण दोन ते तीन चमचे पाणी टाकून ते भांडं व्यवस्थित धुवून ह्या बॅटरमध्ये काढून घेतलं आहे. आता हे पाणी आपण बॅटरमध्ये व्यवस्थित असं एकजीव करून घेणार आहोत आणि यावर झाकण ठेवून जवळपास एक सात आठ मिनिटांसाठी आपल्याला हे बॅटर रेस्ट करायला ठेवायचं आहे, जेणेकरून साबुदाणा आणि भगर छान फुलेल. तर हे बघा जवळपास इथे सात आठ मिनिट झालेले आहे, बॅटर आपलं छान मुरलेलं आहे आणि अगोदरपेक्षा याला हलकासा घट्टपणासुद्धा आलेला आहे. तर आता आपण यात राहिलेलं साहित्य टाकून घेणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी भाजलेल्या दाण्यांचा कूट घेतलेला आहे, तो टाकून घेते. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकलेल्या आहे आणि एक चमचा इथे मी जिरं टाकलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचे. तर इथे हिरव्या मिरच्यांचं जे प्रमाण आहे ना हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार. आणि जिरं जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर पूर्णपणे स्किपसुद्धा करू शकता. तर हे मिश्रण मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं होतं, तुम्ही बघू शकत असाल अशा पद्धतीची ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी आहे. तर आता आपलं हे परफेक्टली बॅटर तयार आहे. आपण याची लगेचच भजी तयार करायला घेऊया.
तर भजी तयार करण्यासाठी इथे मी ऑलरेडी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल आपल्याला छान कडकडीत तापवून घ्यायचं आहे सुरुवातीला आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. तर आता एक एक करून ही भजी मी तेलात सोडून घेते. मस्त छोटी छोटी आणि गोलाकार भजी सोडायची आहे आणि भजी सोडल्यानंतर आहे ना लगेचच आपल्याला ही ढवळायची नाही आहे. जशी जशी भजी तळल्या जातात ना त्यातली बुडबुडे आपोआप कमी होतात आणि साधारण एक ते दोन मिनिटानंतर भजी आपोआप तेलावर तरंगायला लागतात. तर हे बघा, जवळपास इथे दोन एक मिनिट झालेले आहे, तुम्ही बघू शकत असाल आता भजी मस्त तेलावर तरंगतायत. तर आता आलटून पालटून मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत आपण ही भजी तळून घेणार आहोत. तर जवळपास इथे तीन ते चार मिनिट झालेले आहे, तुम्ही बघू शकत असाल भज्यांना आता एकदम मस्त सोनेरी रंग आलेला आहे आणि यातले जे बुडबुडे आहे ना ते सुद्धा सुरुवातीपेक्षा खूप कमी झालेले आहे. म्हणजेच आपली जी भजी आहे ना ती आता एकदम परफेक्टली तळल्या गेलेली आहेत. तर ही भजी मी काढून घेते आणि राहिलेली जी भजी आहे ना ती सुद्धा सारख्याच पद्धतीने तळून घेते. फक्त भजी तळत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे का तेल आपल्याला व्यवस्थित तापवून घ्यायचं आहे. खूप कोमट तेलात भजी तळू नका, नाही तर मग ती जी भजी आहे ना ती खूप तेल पितील आणि थंड झाल्यावर नरम पडतील. तर राहिलेली जी भजी आहे ना ती सुद्धा मी सारख्याच पद्धतीने तळून घेतलेली आहे. सर्वात शेवटी या भज्यांसोबत खाण्यासाठी हिरव्या मिरच्यासुद्धा तळून घेतलेल्या आहे. तर एकदम खमंग आणि कुरकुरीत अशी ही भजी बनवून तयार होतात. तर तुम्हीसुद्धा ह्या नवरात्रीला अशा पद्धतीची ही उपवासाची भजी एकदा नक्की बनवून बघा. कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.